मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके संदीप दादा देसाई पालेगाव यांचा बादल आणि रविदादा पाटील यांचा रॉकीबाई छान पायरा घडून आणला आणि या उपसभापती केसरीमध्ये गटपास झाले. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज जो नियोजन घडून आणला आणि किती गटात गाडी पळाली ते सांगा ना.
ते 57 गटामध्ये 8व्या तासाला गाडी पळाली.
आणि जो नियोजन घडून आणलाय रॉकी बाई, पहिल्यांदा मला वाटतं पळतोय का रॉकी आणि बादल?
बरेचसे दिवस ते बोलत म्हणजे का दादा बैल दे आम्हाला, बैल दे. आमचा शिवा पाटील शेठ ते पण बोलायचं का बैल दे, तर मी बोललो एक दिवस येईल मी बैल तुम्हाला स्वतःहून फोन करीन. तर मी स्वतःहून त्यांना फोन केला का बाबा गाडी आपली पलवा दे.
म्हणजे बरोबर. आणि गटामध्ये छान गाडी पळाली, अंतर पण छान झाला, काय बोला?
झाला अर्ध्या शेकऱ्याचा. समोरची गाडी बी होती ती पण चांगली पलत होती, घासाघाशीमध्ये गाडी होती.
बरोबर आहे. आणि जो पैरा घडून आणलाय रॉकी आणि बादलचा, तर मला वाटतं पहिल्यांदा पळाली, पण गाडी सुंदर पळाली आणि ड्रायव्हर पण बसवला
ड्रायव्हर संजय ड्रायव्हर होता, आपला घरचाच ड्रायव्हर होता त्यांचा.
मुरकेचा.
हा,
बरोबर. आणि जो नियोजन केलंय आता दादांसोबत, तर आता जसं गटाला गाडी इतकी छान पळाली, सेमीला काय अपेक्षा असतात?
सेमीला बघू आता, गाडी जास्ती पळायला पाहिजे, गटाशिवाय जास्ती पळायला पाहिजे सेमीला गाडी.
कारण
त्यांच्या पण गटाला पळालेला आहे ना बैल,
बरोबर आहे. आणि मला वाटतं बादल मला वाटतं सेमीला पण याच्या आधी पण भरपूर ठिकाणी बसलेला आहे, तसा जोड पण छान केला आहे. वासराकडनं काय अपेक्षा असते रॉकी भाई आहे तो?
चांगला चालतो वासरू.
आणि जसा वासरू पळतोय तर तुम्ही बघितला ही गाडी मला वाटतं मुंबई बिंजोरला पण पळायला पाहिजे, काय बोलाल?
पळू ना भविष्य पळू ना.
पावसाळ्यामध्ये मैदानं घेतात आयोजक. बघा आज 2 दिवस झाले या मैदानाची चर्चा चालू होती, पाऊस पडला होता पण तरी पण त्याही जिद्द दाखवली आणि आज मैदान घेतलंय, काय बोला?
आता पण पावसाचा थोडा हे आहे, बघू आता काय.
पण आतापर्यंत आता 3 वाजायला आले, सकाळीपासून तर 3 वाजेपर्यंत पाऊस नाही.
पाऊस नाही नाही
आणि कुठेतरी आता पण मला वाटतं संध्याकाळी फायनल होईपर्यंत पाऊस येईल असं वाटत नाही का?
नाही वाटत. आता जिकडे तिकडे चालू तर दिसतो पाऊस, पण इथं पाऊस नाही, ऊन आहे ना. नियोजन पण चांगला केले, मैदान चांगला आहे.
बरोबर आहे. बादलनी आतापर्यंत खूप नाव केलं आहे, तर आज काय अपेक्षा असते तुम्हाला? आणि गटाला मला वाटतं मुंबईमध्ये दुसऱ्यांदाच पळतंय का या सीझनला?
हो, दुसऱ्यांदाच पळवतो बैल.
बरोबर आहे. खासदार केसरीला कोनगावमध्ये भिवंडीमध्ये पळवला आणि आज पळवला.
वरती पण पळवला होता, 3-4 वेळा पळवला.
हा बरोबर आहे. पण मुंबईमध्ये मला वाटतं दुसऱ्यांदाच पळतंय.
मुंबईमध्ये आता दुसऱ्यांदाच पळवला.
बरोबर आहे. आता मागं पण एक कर्जत केसरी म्हणून इथं मैदान झाला, त्या मैदानामध्ये नियोजन नव्हता केला आपण.
नव्हता केला, नाही पळवली गाडी.
आणि जो आजचं नियोजन बघा, दादांविषयी काय बोला, रॉकी भाईचे जे मालक आहेत रवी पाटील यांच्याबद्दल,
त्यांच्याविषयी काय बोलणार, आमच्या घरची माणसं आहेत, समजा ते बाजूवाले आहेत, माझ्या घरच्यासारखं संबंध आहेत आमचा.
गाडीकडून काय अपेक्षा असतील ही जी गाडी आज पळाली तुमची याच्याकडून?
गाडी वाचून काय आता गाडी चांगलीच पळेल सेमीला पण, बघू आता नशिबाचा खेळ आहे,
नशिबाचा खेळ म्हणजे एक देवाकडे प्रार्थना असेल की गुलाल व्हावा, कारण कुठेतरी बघा जोडी पुढं पण अजून जसं आज पळालेली गाडी तर पुढं पण पळवायला मिळेल तुम्हाला याच्या पुढं.
गुलालच व्हावा. याच्या पुढे पण पडलो ना आम्ही गाडी पळू.
आणि नियोजन केलं तुम्ही, मुलं खूप कमी आले तुमच्यासोबत, काय बोलाल?
भरपूर मुलं आहेत आमच्या, तिकडे गेलेत आता, ते बघायला गेलेत.
म्हणजे बघायला गेल्यात.
चालेल, धन्यवाद. आणि माझ्याकडून तुम्हाला आजच्या या गुलालासाठी शुभेच्छा असतील. जसं बादलनी आतापर्यंत खूप मोठं नाव तुमचं केलं आहे, तसं रॉकी बाईला घेऊन आज पण एक चांगलासा गुलाल करावा आणि तुमचा जो पैरा केला आहे, आज पहिल्यांदा पैरा घडून आणला आहे, या पैऱ्यासाठी माझ्याकडून गुलालासाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद दादा तुम्हाला पण.